महाराष्ट्र काल मतदान पार पडले आणि संपूर्ण राज्यामध्ये आणि देशामध्ये एकच नाव गाजलं, ते म्हणजेच उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे ज्यांना राजकारणातून संपवण्यासाठी संपूर्ण केंद्रातील ताकद आणि चार चार पक्ष, चार चार छोटे पक्ष लागले कामाला, अशा ठाकरेंनी पुन्हा एकदा महाराष्ट्र जिंकून दाखवला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दगाबाजी केल्यानंतर आपल्या सोबत नेलेल्या चाळीस आमदारांना आता निवडणूक लढवताना नाकी नऊ आलेले आहेत. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी संपूर्ण ताकद लावली उद्धव ठाकरे यांना राजकारणातून संपवण्यासाठी. पक्ष फोडला, चिन्ह हिसकावलं, मात्र ही ठाकरे पुढे जाताना दिसत आहेत. एकीकडे मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण याच्यामध्ये वादविवाद संपूर्ण राज्यामध्ये सुरू असतानाच या ठिकाणी महत्त्वाची बातमी समोर येते, ती म्हणजेच महाविकास आघाडीविरुद्ध महायुतीचा झालेला सामना आणि एकट्या ठाकरेंना या निवडणुकीमध्ये एकटं पाडण्यासाठी राज ठाकरे, नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, संजय शिरसाट, पूर्ण shindegat, भारतीय जनता पक्ष सगळेच कामाला लागले. मात्र mashal की धनुष्यबाण कोण बाजी मारणार याची चर्चा सुरू झाली. अमित शहांना महाराष्ट्रात तळ ठोकून राहावं लागलं. आदित्य ठाकरेंचं जबरदस्त भाषण आणि उद्धव ठाकरे यांच्या सभेला होणारा लाखोंचा जनसमुदाय, संपूर्ण ताकद पुन्हा एकदा ठाकरेंनी लावली आणि महाराष्ट्रभर नव्हे तर संपूर्ण देशात एकच नाव गाजलं, उद्धव बाळासाहेब ठाकरे. धनुष्यबाण आणि mashal शिवसेनेचे दोन तुकडे झाले. mashal चिन्ह हाती आलं. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना शिंदेकडे गेली आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे नवीन शिवसेना स्थापन झाली. या ठिकाणी जो एक्झिट पोल आला यामध्ये मात्र एकनाथ शिंदे यांना सत्तावीस ते छत्तीस जागा जिंकण्याचा अंदाज दाखवला. जे चाळीस गेलेत ते सुद्धा या ठिकाणी पराभवाच्या छायेमध्ये आहेत. तर दुसरीकडे नाव नसून आणि पक्षचिन्हही नसून ज्या घरामध्ये धनुष्यबाणाची जडणघडण झाली तो धनुष्यबाणसुद्धा नसताना उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा करून दाखवलं, महाराष्ट्र जिंकून दाखवलं अशी चर्चा. आणि त्याचबरोबर पंचेचाळीस ते चोपन्न जागा उद्धव ठाकरे यांच्या सेनेला मिळण्याचा सर्वे आलेला आहे. त्यामुळे mashal की धनुष्यबाण, जनतेने mashal चिन्ह पसंत केल्याचं दिसतंय. फोडाफोडीचं राजकारण हे जनतेला आवडलं नाही हे पुन्हा एकदा सिद्ध होतंय. आपल्याला काय वाटतं याबाबत कमेंट करा. धन्यवाद.